विक्रम पाचपुते एवढाच काय तो ट्विस्ट राहील. आमदार चाळीस वर्ष त्यांनी तालुक्याचा चेहरा मोहरा बदलला असं त्यांचे कार्यकर्ते सांगतात. त्यामुळे यंदाही त्यांचंच कुटुंब तिकिटाचे प्रमुख दावेदार समजले जात आहेत. दुसरीकडे विरोधातही अनेक जण इच्छुक असल्याने त्यांच्या मतविभागणीचा फायदा पाचपुतेंना होईल का असं गणितही मांडलं जात आहे. काय आहे श्रीगोंद्याची स्थिती? पाचपुते कुटुंबातून नेमकं कुणाला तिकीट मिळेल? फडणवीस पाचपुतेंवर विश्वास का दाखवतील? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. जनता पक्षाचे आमदार म्हणून एकोणीसशे ऐंशी मध्ये बबनराव पाचपुतेंनी पहिल्यांदा विधानसभेत प्रवेश केला. पुढे एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये ते विक्रमी वेळा निवडून आले. जनसामान्यांचा नेता म्हणून त्यांची सर्वत्र ओळख आहे. सात वेळा सात चिन्हांवर निवडून येण्याचा विक्रम त्यांच्याच नावावर आहे. दोन हजार चौदा आणि त्यानंतर दोन हजार एकोणीस या दोन्ही वेळी त्यांनी भाजपला साथ दिली. गेली दहा वर्षे ते भाजप बरोबर एकनिष्ठ राहिले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत त्यांचे संबंध वाढले. देशात व राज्यात सत्ता आल्यावर पाचपुतेंनी तालुक्यात कोट्यावधींची विकास कामे केली. पाचपुतेंच्या काळातच या तालुक्यातून महामार्ग गेल्यानंतर तालुक्यातील जमिनींचे भाव हजारातून थेट कोटीत गेले. घोड कुकडीचे पाणीही पाचपुतेंच्या पाठपुराव्यानेच आले. त्यातून शेती बहरली. हा तालुका बागायती झाल्यामुळेच चार चार साखर कारखाने उभे राहिले. विरोधकांनी काहीही आरोप केले तरी वीज उपकेंद्रांचे जाळे, शिक्षणाची सोय, रस्ते आदी कामं गेल्या दहा वर्षात मतदारसंघात झाली. या कामांमुळेच गेल्या विधानसभा निवडणुकीत पाचपुते भाजपकडून पुन्हा विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असलेले घनश्याम शेलार यांचा त्यांनी चार हजार सातशे पन्नास मतांच्या फरकाने पराभव केला. तालुक्याच्या प्रत्येक गावात नेटवर्क असणारा व प्रत्येक गावात कार्यकर्त्यांचे जाळे असणारा नेता म्हणून पाचपुतेंकडे पाहिले जाते. शिवाय जिल्ह्यातील दिग्गज समजल्या जाणाऱ्या विखे व राम शिंदेसारख्या भाजपच्या नेत्यांसोबतही पाचपुतेंचे चांगले संबंध राहिले आहेत. गेल्या पाच वर्षात भाजपच्या एकाही नेत्यासोबत त्यांचा वाद झाला नाही. एक शांत व सुसंस्कृत नेता म्हणून स्वतः असणारी ओळखच यावेळी पुन्हा पाचपुतेंना तिकीट मिळवून देईल अशी त्यांच्या कार्यकर्त्यांना खात्री आहे. महायुतीकडून बबनराव प्रमुख दावेदार आहेत. पाचपुते यांच्यासाठी सध्या तालुक्यात पॉझिटिव्ह वातावरण आहे. त्यांच्या शारीरिक अस्वस्थामुळे मुलगा विक्रमसिंह किंवा पत्नी प्रतिभा यांच्यापैकी एकाला उमेदवारी मिळण्याची शक्यता वाढली आहे. पाचपुतेंनी तालुक्यात साडेसहाशे एकरमध्ये एम I D C प्रकल्पासाठी पाठपुरावा केला. फेब्रुवारी महिन्यात या एम I D सीला मंजुरी मिळाली. विखे पिता पुत्रांच्या प्रयत्नामुळे ती मंजुरी झाल्याचे आमदार पाचपुतेंनी त्यावेळी सांगितले.
या एम I D सीला आता तत्वतः मंजुरीही मिळाली असून सहाशे अठरा एकर जागेत ती होणार आहे. यामुळे तालुक्यातील हजारो तरुणांना काम मिळणार आहे. शिवाय तालुक्यात रस्ते, पाझर तलाव, मागेल त्याला विहीर, शेततळे अशी योजना पाचपुतेंनी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या. लाडकी बहीण योजना, सौर पंप योजना आदी सरकारच्या सगळ्याच योजनांसाठी पाचपुतेंच्या यंत्रणेने रात्रंदिवस काम केले. पाचपुतेंच्या प्रयत्नांमुळेच तालुक्यातील सुमारे लाखभर महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे सांगितले जाते. शहरात ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयासाठीही त्यांचा पाठपुरावा सुरू आहे. या सगळ्या कामाच्या जोरावर त्यांनाच उमेदवारी मिळेल व त्यांचेच पारडे जड राहील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. दुसऱ्या बाजूने विचार केला तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून माजी आमदार राहुल जगताप हे निवडणूक लढवतील अशी शक्यता आहे. मात्र कुकडी कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यात निर्माण झालेला रोष त्यांना या निवडणुकीत बॅकफूटवर ढकलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अजित पवार गटात असलेल्या अनुराधा नागवडे याही या मतदारसंघातून उमेदवारी करण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाकडून त्या उमेदवारी मागत आहेत. मात्र स्टँडिंग आमदार भाजपचा असल्याने ही जागा भाजपलाच मिळणार हे जवळपास निश्चित समजले जात आहे. शरद पवार गटाच्या मुलाखतीच्या यादीतही नागवडेंचे नाव असल्याच्या चर्चा गाजल्या होत्या. मात्र स्वतः नागवडेंनी या चर्चा खोडून काढल्या. तसंही लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्याने महाविकास आघाडीकडून त्यांच्या उमेदवारीला काँग्रेस विरोध करेल अशी एक शक्यता आहे. जगताप, नागवडे यांच्या खेरीज घनश्याम शेलार, अण्णासाहेब शेलार यांनीही विधानसभेसाठी शड्डू ठोकला आहे. या मतदारसंघात विकास कामांऐवजी सुखदुःखात गाठीभेटी, वाढदिवस, लग्न, वर्षश्राद्ध आदी कार्यक्रमात हजेरी लावून मतदार जोडले जातात असाही एक मतप्रवाह आहे. सध्या तालुक्यातील सगळेच इच्छुक सामान्यात दिसत असले तरी केलेल्या विकास कामांच्या जोरावर व भाजपशी एकनिष्ठ राहिल्याची पावती म्हणून यावेळी पुन्हा पाचपुते कुटुंबालाच महायुतीकडून तिकीट मिळेल अशी शक्यता दिसत आहे. तरुण कार्यकर्त्यांची फळी, जुन्या नव्यांची घातलेली मेळ, विकासाचं व्हिजन या सगळ्या गुणांमुळे विक्रम पाचपुतेंच्या पारड्यात भाजपची उमेदवारी पडेल अशी ही शक्यता व्यक्त केली जात आहे. गेल्या पाच वर्षापासून विक्रम पाचपुते यांनी तालुक्याला वडिलांची कमतरता भासवू दिली नाही. प्रकृती अस्वस्थामुळे उपचार सुरू असलेल्या बबनरावांनंतर सध्या विक्रमसिंह यांनीच तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये नवसंजीवनी निर्माण केलेली दिसत आहे. त्यामुळे सध्या तरी महायुतीकडून त्यांचेच तिकीट फिक्स समजले जात आहे. पाचपुतेंविरुद्ध कोण लढेल असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.